नमस्कार, आज एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस, वार आहे सोमवार. loksatta आणि the Hindu वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. पहिली बातमी, दिल्लीत यू पी एस सी विद्यार्थ्यांचा बुडून मृत्यू, प्रशिक्षण केंद्राच्या तळघरात पुराचे पाणी, दोघांना अटक. या न्यूजबद्दल काल आपण सविस्तररित्या चर्चा केली होती, त्यामुळे आता या न्यूजला मी स्किप करत आहे. नेक्स्ट न्यूज, मनुला कांस्य पदक. ऑलिम्पिक नेमबाजीतील भारताची बारा वर्षापासूनची प्रतीक्षा संपविताना मनु भाकरने पॅरिसमध्ये दहा मीटर एअर पिस्तूल प्रकारात कांस्य पदकाची कमाल कमाई केलेली आहे व भारताचं पदका पदकांचं जे खातं आहे ते मनु भाकर यांनी काल खोललेलं आहे. त्यानंतर नेक्स्ट पहा, ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकणारी मनु भारताची पहिली महिला नेमबाज आहे. बावीस वर्षीय मनुने दोनशे एकवीस पॉईंट सात गुणांचा वेध घेत कांस्य पदक मिळवले. पहिल्या दोन पदकांच्या शर्यतीत राहण्यापासून ती केवळ शून्य पॉईंट एक गुणाने चुकली. म्हणजे जर शून्य पॉईंट एक जर गुण असता तर अगदीच गोल्ड मेडल नक्की मिळालं असतं असं आपल्याला पाहता येतं. त्यानंतर नेक्स्ट पहा, नेमबाजीत पदक मिळवणारी मनु चौथी भारतीय नेमबाज आहे. याआधी अभिनव बिंद्रा दहा मीटर एअर रायफल सुवर्ण पदक बीजिंग ऑलिम्पिक्स दोन हजार आठ, गगन नारंग दहा मीटर एअर रायफल कांस्य पदक लंडन ऑलिम्पिक्स दोन हजार बारा आणि विजय कुमार रॅपिड फायर पिस्तूल कांस्य पदक लंडन दोन हजार बारा यांनी पदे पटकावलेली आहेत. त्यांच्या यादीमध्ये आता मनु भाकरचं नाव त्यांनी कोरलेलं आहे किंवा एक इतिहास त्यांनी काल कोरलेला आहे असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर नेक्स्ट न्यूज पहा, सी पी राधाकृष्णन महाराष्ट्राचे नवे राज्यपाल तर हरिभाऊ बागडे राजस्थानच्या राज्यपालपदी नियुक्ती. त्यानंतर ही जी पर्सन इन न्यूजची जी माहिती आहे ना ती खूप I am P आहे. M P S C rajyaseva असू द्या किंवा M P S C combine परीक्षा असू द्या, त्याला हा प्रश्न नक्की येऊ शकतो. गेल्या वर्षी अशाच पद्धतीने रमेश बैस यांची नियुक्ती झाली होती, तर परीक्षेला प्रश्न आलेला होता राज्यसेवा दोन सॉरी राज्यसेवा दोन हजार तेवीसमध्ये रमेश बैस यांच्याबद्दल प्रश्न आलेला होता. तर अगदीच त्या नात्याने पहा, सध्याचे सी पी राधाकृष्णन जे नवीन राज्यपाल आहेत त्यांच्याबद्दल इथं माहिती दिलेली आहे, जी माहिती मी ऑलरेडी मॅगझिनमध्ये आपल्या इन्क्लुडेड केलेली आहे. ओके, आपला दुसऱ्या न्यूज पाहायच्या आहेत, त्या निमित्ताने मी हे तुमच्यावर सोपवत आहे. पहा, हे संपूर्ण राज्यपालांचा परिचय तुम्ही एकदा वाचून घेऊ शकता. आणि दुसऱ्या राज्यपाल म्हणजे दुसरे जे राज्य आहेत त्या राज्यांमध्ये पण काल राज्यपाल नियुक्ती झालेली आहेत. नऊ एकूण राज्यपाल नवीनरित्या नियुक्त केलेली आहेत, तर त्यांची पण यादी तुम्ही एकदा वाचून घ्यायची आहे. ओके, त्यानंतर पुढे दरडोई अठरा हजार डॉलरचे ध्येय ठेवा. रविवारी आयोगाने सॉरी रविवारी नीती आयोगाने vision for Viksit Bharat at two thousand forty seven an approach paper नावाची दृष्टिकोन पत्रिका त्यांनी काल जाहीर केली. याच्यापूर्वी ना India at the rate seventy five त्यांनी कधी दोन हजार अठरामध्ये जाहीर केलेलं होतं किंवा तशा पद्धतीने पुस्तक काढलेलं होतं. ओके, मग त्यामध्ये पहा आपला हे जे पुस्तक आहे किंवा आता सध्याला व्हिजन फॉर दोन हजार सत्तेचाळीसचं जे विकसित भारत पाहिलेलं आहे त्यासाठी आपल्याला काय काय करायला पाहिजे, हे जे डॉक्युमेंट आलेलं आहे ना ते आपल्याला वाचायचं आहे का, तर बिलकुल वाचू नका सध्याला. मृणाल सर याच्यावरती काय समरी नक्कीच बनवतील. व पहा त्यामध्ये ना हे पुस्तक खूप I am P आहे बरं आपल्यासाठी, कारण पहा त्यांनी सजेशन दिलेले आहेत जे की हेच सजेशन आपल्याला जर परीक्षेमध्ये प्रश्न आला की दोन हजार सत्तेचाळीसचा विकसित भारत आपल्याला कशा पद्धतीने बनवता येईल किंवा त्यासाठी आपण काय स्टेप फॉलो केले पाहिजे असा जर प्रश्न आला तर आपण काय करू शकतो पहा, हे जे व्हिजन फॉर विकसित भारत हे जे डॉक्युमेंट नीती आयोगाने प्रकाशित केलेलं आहे ना त्याच्यामधीलच जे बुलेट पॉईंट आहेत ते आपण आपल्या मेन्स परीक्षेमध्ये लिहू शकतो. त्यासाठी पहा हा हे डॉक्युमेंट पी डी एफ अगदीच भेटेल त्याची, ते मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पण टाकेन, पण ते वाचण्याची आवश्यकता नाही. मृणाल सर ज्यावेळेस हे करतील ना त्यावेळेस आपण नक्कीच त्यांचा क्लास करूयात. म्हणजे मेन्ससाठी ना ती खूप चांगल्या पद्धतीचे डॉक्युमेंट आलेलं आहे किंवा एक आयतं डॉक्युमेंट आपल्याला मिळालं यावरती आपण खुश होऊयात. ओके, म्हणजे एक चांगली गुड न्यूज होती असं म्हणू शकतो आपण. त्यानंतर नेक्स्ट न्यूजकडे जाऊयात आपण. तीनदा समन्स बजावूनही पूजा खेडकर गैरहजर, स्किप करू शकता न्यूज आपल्यासाठी गरजेची नाही सध्याला तरी. त्यानंतर जामिनीवर निकाल देताना सामान्य ज्ञान वापरा, डी वाय चंद्रचूड यांचं प्रतिपादन. झालेलं काय पहा, सध्याला अगदीच जे आपल्या जिल्हा न्यायालय असतील किंवा दिवाणी न्यायालय सॉरी क्रिमिनल जे जिल्हा न्यायालय असतील किंवा तालुका जे न्यायालय असतात ना तिथे ज्यावेळेस अर्ज केला जातो जो आरोपी आहे त्याला जेलमध्ये टाकल्यानंतर अगदी त्याच्यावरती गुन्हा सिद्ध झालेला नाही आहे किंवा कोर्टामध्ये त्यांचं ट्रायल पण झालेलं नाही आहे. ओके, ट्रायल अद्याप त्याचं राहिलेलं आहे. मग ते व्यक्ती काय करतात, जामीनसाठी अर्ज वगैरे करतात किंवा जामीनपात्र जर गुन्हा त्यांच्यावरती नोंदवलेला असेल तर त्यांना अगदीच न्यायालयात जाता येतं. पण प्रॉब्लेम काय आहे, आपल्याकडे जे कनिष्ठ न्यायालय त्यामध्ये तालुका आणि जिल्हा न्यायालय मी म्हटलं, ओके, मग तेथील जे न्यायाधीश असतात ना आपल्यावर सोशल मीडियाचा वगैरे गैरवापर होईल किंवा आपल्याला ट्रोल केलं जाईल या नात्याने ते काय करत आहेत पहा, अगदी जामीनच देत नाहीत किंवा त्यापासून जामीन देण्यापासून ते वाचत आहेत. ओके, मग हेच प्रॉब्लेम काय होत आहे, अगदी जिल्हा न्यायालय असतील, जिल्हा न्यायालयापासून ही कुठे केस कोर्ट जात आहे, हायकोर्टामध्ये जात आहे, बरोबर. हायकोर्टा हायकोर्टमध्ये गेल्यानंतर पण पहा तशा पद्धतीने हायकोर्ट पण टिप्पणी देण्यापासून वाचत आहे किंवा आपला ट्रोल केलं जाईल म्हणजे त्याबद्दल सुनावणी वगैरे घेत नाहीत. मग हे प्रकरण कुठं जाईल, सुप्रीम कोर्टामध्ये. मग पहा एखाद्या व्यक्तीला जिल्हा न्यायालयापासून त्याला सफर कुठं करावं लागत आहे, जिल्हा न्यायालय घ्या किंवा तुम्ही कनिष्ठ न्यायालय घ्या, पण कनिष्ठ न्यायालय तुम्ही आपल्या जेही असेल ना काय म्हणतो मेन्स रायटिंगमध्ये कनिष्ठ न्यायालय तसं लिहू नका, कारण न्यायालयाचा तो दर्जा आहे. ओके, याच्यापूर्वी सुप्रीम कोर्टानेच म्हटलेलं आहे, आता पण हे बातमी कसं त्यांनी छापली हे माहिती नाही आहे, पण आपल्याला थोडंसं शब्द वा वापरण्यापासून तिथं वाचायचं आहे, बरोबर. मग पहा जे जिल्हा न्यायालय असतील किंवा अगदीच तालुका न्यायालय असतील, मग तिथून हायकोर्टापर्यंत, हायकोर्टापासून सुप्रीम कोर्टापर्यंत, इथून इथपर्यंत जाण्याचा जो सफर वगैरे आहे त्यामध्ये रिसोर्सेस खूप अपव्यय वगैरे होतील व कोर्टाची जी पेंडन्सी आहे ना ती तर वाढत आहे. ओके, मग यासाठीच पहा जे जामीनचा अर्ज वगैरे आहे तिथं जर सामान्य ज्ञान त्या न्यायाधीशांनी जर यूज केला असता तर अगदीच त्या व्यक्तीला जामीन मिळाली असती, असं डी वाय चंद्रचूड यांचं काल बेंगलुरूमध्ये प्रतिपादन आहे. ओके, व पहा वेळोवेळी सुप्रीम कोर्टाचे जे जजेस असतात ना ते टिप्पणी करतच असतात की बाबा जामीन मिळणे हा अधिकार आहे व अगदीच एखाद्याला जामीन न देणे म्हणजे काय आहे, थोडंसं ते एक्सेप्शनल केस आहे असं तुम्ही लक्षात घ्या. ओके, म्हणजे बाकीच्यांना सर्वांना जामीन द्या असं त्यांनी पूर्वीपासूनच सांगितलेलं आहे, कारण आपल्यामध्ये सॉरी आपले जे जेल्स आहेत ना त्यामध्ये कैद्यांची संख्या भरपूर आहे. ओके, जेल पण आपले तुडुंब भरून आहेत, मग यासाठी लवकरात लवकर ट्रायल पण आपल्याकडे होत नाही कारण कोर्टाची पेंडन्सी आहे. या नात्याने तुम्ही एक्सेप्शनल केसमध्ये जामीन देऊ नका, पण सर्वांना जामीन द्या असं सुप्रीम कोर्टाचे आदेश असतानाही फक्त आपला ट्रोल केलं वगैरे जाईल का काय या नात्याने जर जजेस वगैरे जर जामीन न देत नसतील तर हे अगदी चुकीचं आहे असं त्यांचं मत आहे. ओके, मग आता ज्युडिशरीमध्ये पण रिफॉर्म होणं गरजेचं आहे का असा जर प्रश्न आला तर नक्कीच तुम्ही हे जे मी पॉईंट सांगितले ना की ट्रोल केलं जाईल या नात्याने जर देत नसतील तर हे अगदी चुकीचं आहे व तुम्ही मेन्स आन्सर रायटिंगमध्ये हाच प्रश्न लिहू शकता. जी एस टूमध्ये ज्युडिशरीमधीलचे रिफॉर्म. आता पहा सगळेजण काय म्हणतील की न्यायालयांची संख्या वगैरे वाढवायला पाहिजे. ओके, जर तुम्ही लक्ष्मीकांत जर वाढ वाचलवलं वगैरे असेल ना तर फक्त तेच तुम्ही उत्तर लिहाल किंवा न्यायाधीशांची संख्या वाढवा, त्यानंतर सुप्रीम कोर्टाची संख्या वाढवा, हायकोर्टाची संख्या वाढवा, असं तुम्ही त्या इथं डायरेक्टली लिहिता. पण ज्यावेळेस न्यूजपेपर वाचतो ना त्यावेळेस आपल्याला हे ॲडिशनल पॉईंट भेटतात व डी वाय चंद्रचूड यांनी स्वतः दिलेला पॉईंट आहे, त्यामुळे यापासून म्हणजे तुम्ही उत्तरामध्ये जरी लिहिलात नाही तरी तुमच्यावर काही प्रॉब्लेम वगैरे येणार नाही. त्यानंतर पहा क्वाड परिषदेपूर्वी जयशंकर ब्लिंकन यांची चर्चा. एक मिनिट इथं थोडंसं हायलाईट करायचं आहे. नोव्हेंबर दोन हजार सतरामध्ये पहा भारत, जपान, अमेरिका आणि ऑस्ट्रेलिया या चार देशांनी हिंद प्रशांत महासागर प्रदेशांच्या संरक्षणासाठी क्वाड जी समिती आहे ना ती स्थापन केली होती किंवा ती परिषद त्यांनी स्थापन केलेली आहे. प्लीज लक्षात घ्या यांचं उद्दिष्ट काय आहे आणि क्वाडमध्ये कोणते कोणते देश आहेत हे लक्षात घ्यायचं आहे. क्वाड म्हटल्यानंतर चार येतं याचं उत्तर. ओके, मग चार देश कोणते कोणते आहेत? एक इंडिया, त्यानंतर दुसरा आहे जपान, तिसरा आहे यू एस ए आणि चौथा आहे ऑस्ट्रेलिया. या सर्वांचं ध्येय काय आहे तर पहा हिंद महासागराचं संरक्षण, त्यासोबतच जे प्रशांत महासागर आहे त्या दोन दे सॉरी त्या दोन महासागरांतील मधील जे देश वगैरे आहेत ना किंवा जे प्रदेश आहे त्यांच्या संरक्षणासाठी ही क्वाड संस्थेची स्थापना दोन हजार सतरा नोव्हेंबरमध्ये करण्यात आलेली आहे. फक्त एवढे लक्षात ठेवा, बाकी परिषदमध्ये काय होईल वगैरे ते पुढचा भाग असेल. डन. त्यानंतर पुढे जाऊयात आपण. त्यानंतर पहा मराठवाड्याची जलचिंता कायम, निम्म्या पावसाळ्यानंतर ही धरणांचा पाणीसाठा तळाला. चीनमध्ये पावसामुळे भूस्खलन, बारा जणांचा मृत्यू. भूस्खलन आल्यानंतर आपल्याला लक्षात यायला पाहिजे की U P S C mains परीक्षेमध्ये भूस्खलन हा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे तुमच्या नोट्समधून तुम्ही एकदा रीड करून घ्यायचा आहे. त्यानंतर नेक्स्ट पहा शीतयुद्ध समाप्तीमागे सेमीकंडक्टर तंत्रज्ञान. मी स्किप करत आहे, रशियाबद्दलचं लेख आलेला आहे व आपल्याला तशा पद्धतीने विचारण्यात येणार नाही प्रश्न, त्यामुळे मी स्किप केला. ओके, हां भारताबद्दल नक्कीच विचारलं जाईल सेम सेमीकंडक्टरचे जे टूल्स वगैरे आहेत त्याबद्दल. व मी याच्यापूर्वी पण म्हटलेलं आहे की आपण कोणाकडून टेक्नॉलॉजी शिकत आहोत, सध्याला तैवानकडून आपण ती टेक्नॉलॉजी शिकत आहोत व चायना आणि तैवानचं तिथं थोडंसं भांडण आहे. ओके, त्यामुळे एवढ्या गोष्टी तुम्ही फक्त इंटरनॅशनल रिलेशनमध्ये वगैरे लक्षात ठेवू शकता किंवा इंटरनॅशनल रिलेशन जेव्हा शिकताना हे जे मी काही पॉईंट सांगितलेले आहेत ते सर्व काही तुम्हाला शिक्षक तुमचे नक्कीच शिकवतील. डन. त्यानंतर वैज्ञानिक दृष् वैज्ञानिक जीवनसृष्टी. ओके, पहा वैज्ञानिक दृष्टिकोन बाळगायचा आहे असा आपला जे फंडामेंटल ड्युटीज आहेत आपले त्यामध्ये ऑलरेडी सांगण्यात आलेलं आहे, बरोबर. आता पहा डेली एक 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 काय फंडामेंटल ड्युटीजबद्दल इथं चर्चा केली जात आहे. त्यामुळे पहा प्लीज एकदा हे मूलभूत कर्तव्य एकदाच तुम्ही पाठ करून ठेवा. वारंवार परत परत आल्यानंतर पहा इथं वैज्ञानिक दृष्टिकोन वगैरे हे तिथं जाऊन पाहण्याची वगैरे गरज पडू नये. आता उद्या आणि चार दिवस पहा हेच चालणार आहे यांचं, त्यामुळे मी आता याला जास्त एंटरटेन वगैरे करत नाही आहे किंवा वैज्ञानिक दृष्टिकोन. प्लीज तुम्ही हे सर्व मूलभूत कर्तव्य जे आहेत ते एकदा पाठ करून घ्या. व याच्या पूर्वीचं आपलं कोणतं कोणतं झालेलं आहे पहा, फंडामेंटल राईट एक झालेले आहेत आणि डी पी एस पी एक झालेले आहेत. तर प्लीज हे सर्व जणांना पाठ असणं गरजेचे आहेत पहा. ओके, त्यानंतर आपण आता पुढे जाऊयात. एका एकाबद्दल आपण आर्टिकलबद्दल चर्चा करू शकत नाही, सॉरी फॉर that. त्यानंतर निकालाच्या मर्यादा. आता पहा परवा दिवशीच्या द हिंदूमध्ये, आता परवा दिवशीचं किंवा त्या परवा दिवशीचं the Hindu जर तुम्ही रीड केलं असेल किंवा व्हिडिओ जर पाहिलं असेल तर त्यावेळेस मी पहा न्यूज हुकली होती म्हणून मी काय करत होतो, इकॉनॉमिक किंवा फिजल फे फिजल फेडरलिझम याबद्दल थोडंसं आपण चर्चा केलं होतं, फिजल फेडरलिझम. ओके, मग त्या दिवशी मी तुम्हाला सांगत असताना म्हटलेलं होतं की आता मी पण चेक केलं नाही आहे की तिथं लिमिट वगैरे किती आहे, बरोबर. त्या दिवशी मी सर्व जास्त काही रिसर्च केले नव्हतं, फक्त तुम्हाला टायटल सांगण्याचं काम केलं होतं द हिंदूमधील न्यूजचं. मग अगदी त्याच पद्धतीने पहा, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, मग अगदी त्या दिवशीची जी न्यूज होती त्याचंच आज इथं काय आलेलं आहे, एडिटोरियल आलेलं आहे. व पहा एडिटोरियलमध्ये आता त्या दिवशीचे जे पॉईंट होते ना त्यालाच लिंक करून सर्व पॉईंट इथं देण्यात आलेला आहे. मग पहा त्या दिवशी आपण स्वतः रिसर्च करून आपला टाईम जर वेस्ट केला असता तर अगदीच पहा मग ते रिपिटेटिव्ह होत असतं ना, त्यामुळे अगदीच तुम्ही विश्वास ठेवा, तुमची एक पण बातमी मी सोडू देणार नाही. डन. त्यानंतर आता त्या दिवशीच्या न्यूजला थोडंसं आपण पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करूयात. मग आता पहा या दीर्घकाळ चाललेल्या केसमध्ये नेमकं झालेलं काय होतं प्रकरण ते आपण पाहणार आहोत. तर पहा सुमारे पाव शतकभर न्यायप्रवेश असलेले हे प्रकरण म्हणजे मिनरल एरिया डेव्हलपमेंट अथॉरिटी विरुद्ध स्टील अथॉरिटी ऑफ इंडिया यांचा हा खटला होता. ओके, मग यांनी पहिल्यांदा पहा अगदी सरळ सोप्या मार्गाने यांनी खटला दाखल केला होता स्टील अथॉरिटी ऑफ इंडिया यांच्या विरोधात, बरोबर. स्टील अथॉरिटी ऑफ इंडिया कोणाची कंपनी आहे तर अगदीच गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची कंपनी आहे, बरोबर. पब्लिक सेक्टर कंपनी म्हणून ती ओळखली जाते. मग पहिल्यांदा पहा या केसमध्ये पाच सदस्यीय किंवा पाच न्यायाधीशांचं बेंच बसलं. ओके, मग पाच न्यायाधीशांचं बेंच बसल्यानंतर पहा त्यामध्ये जसं जसं प्रकरण पुढे जात होतं ना तसं तसं ह्या केसचा आवाका थोडासा वाढत होता. मग सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं की बाबा पाच सदस्यीय तर चालणार नाहीत, मग आपण काय करूयात, सात बसवूयात. मग सात जजेसचं हे बेंच झालं, बरोबर. मग त्यानंतर पहा त्यामध्ये आणखीन राज्य आले, झारखंड, पश्चिम बंगाल, ओडिसा, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, गोवा, कर्नाटक हे अशा पद्धतीने भरपूर राज्य वगैरे त्यामध्ये इन्क्लूड झाले. मग त्यानंतर फायनली पहा नऊ जणांचं काय झालं इथं खंडपीठ तयार झालं. का तर पहा भरपूर राज्य वगैरे इथं आले व सर्वोच्च न्यायालयाचा आता इथं एक प्रश्न असा येऊ शकतो की सर्वोच्च न्यायालयाचं प्रमुख कार्य काय आहे, ओके, किंवा त्याचं जे डोमेन आहे ते कशावरती त्याचं हे आहे, काय म्हणतो आपण, सुप्रीम कोर्टाची प्रमुख पॉवर काय आहे. ओके, याच्यापूर्वी यू पी एस सीने प्रश्न पण विचारलेला आहे पहा, किंवा तुम्ही लक्ष्मीकांत आणि कोळंबे सरांचं जेव्हा पुस्तक वाचता त्यामध्ये पण इथं तसं देण्यात आलेलं आहे की जे युनियन आणि स्टेट यांच्यामध्ये जेव्हा जेव्हा भांडण होतील किंवा स्टेट आणि स्टेट यांच्यामध्ये जेव्हा जेव्हा भांडण होतील तर प्रायमरी फंक्शन ऑफ सुप्रीम कोर्टाचं हेच असेल की ते भांडण सोडवणं. ओके, मग यासाठीच पहा primary function of Supreme Court काय आहे तर राज्य आणि केंद्राचं भांडण जे आहे, त्यानंतर राज्य राज्यामधली जे भांडण आहेत ते सोडवण्यासाठीच मग यांनी काय नऊ सदस्यांचं काय तिथं सॉरी नऊ जजांचं खंडपीठ तयार झालं. मग नऊ खंड सॉरी नऊ जणांचं खंडपीठ तयार झाल्यानंतर पहा काल निकाल देत असताना त्यांनी आठास एक अशा पद्धतीने हा बहुमताचा आकडा करत त्यांनी निकाल दिला. मग यामध्ये एक कोण होत्या तर न्यायमूर्ती बी व्ही नागरत्ना यांनी थोडंसं विभक्त निकाल दिला, बाकी आठ सदस्यांनी किंवा आठ न्यायाधीशांनी अगदी समान रूपी निकाल दिलेला आहे. मग तो निकाल काय आहे तो थोडंसं आपण थो पुढे गेल्यानंतर पाहणारच आहोत. तर पहा आता स्टील ऑथॉरिटी ऑफ इंडिया यांच्या विरोधात जी केस झालेली होती ना त्यामध्ये दोन मुद्दे होते बेसिकली, किंवा कालचं जे जजमेंट आलं ना त्यामध्ये पण दोनच मुद्दे आहेत. ते दोन मुद्दे कोणते कोणते आहेत पहा, एक आहे स्वामित्व, ओके, पहिला आहे स्वामित्व आणि दुसरा आहे कर. ओके, एक म्हणजे स्वामित्व स्वामित्व आणि दुसरा आहे कर. आता कर म्हटल्यानंतर आपल्याला टॅक्स हे समजलं, मग स्वामित्व म्हणजे काय पहा, ज्या पद्धतीने अगदी एखादी वस्तू जर आपण विकत घेत असतो तर आपण काय त्याला मालकी हक्क वगैरे देतो ना, अगदी त्या पद्धतीने. आता पहा जमीन आपल्याकडे कोणता अनुसूचीमध्ये आहे, जमीन कोणता सब्जेक्ट सॉरी कुठे सब्जेक्ट आहे ते, तर अगदी स्टेट लिस्टमधला सब्जेक्ट आहे, बरोबर. मग स्टेट लिस्टमधला हा सब्जेक्ट असल्या नात्याने आता जे मिनरल्स आहेत, आता दगडी कोळसा घ्या किंवा अगदीच कोणतंही खनिज घ्या, ते खनिज कुठं सापडणार आहे, जमिनीच्या आत सापडतं. ओके, आता हे वरची जर जमीन असेल तर हे खाली जे काही असेल व इथं असेल काय खनिज, ओके, हे असेल खनिज. मग आता या नात्याने जर तुम्ही पाहिलात तर हे कोणाच्या लिस्टमध्ये किंवा कोणा कोणाकडे याची पॉवर असायला पाहिजे होती, तर अगदीच पहा इथे स्टेटची पॉवर असायला हवी होती असं आपण म्हणू शकतो, कारण जमीन हा मुद्दा कोणाचा आहे तर राज्य सरकारचा आहे, त्या नात्याने हे बरोबर आहे. पण आपल्याकडे खनिज कोणाचा विषय आहे, खनिज हा विषय आहे केंद्र सरकारचा. मग हेच प्रॉब्लेम झालं होतं पहा, केंद्राचा आणि राज्य सरकारचं पा भांडण कुठून तयार झालं होतं तर नेमकं ह्याच कारणामुळे जमीन हा मुद्दा राज्य सरकारच्या सूचीमध्ये येतो तर खनिज हा मुद्दा कोणाचा येतो, केंद्र सरकारच्या सूचीमध्ये येतो. त्यानंतर आणखीन याच्या पुढे थोडंसं गेल्यानंतर यू पी एस सी प्रश्न असा विचारू शकते की जे मायनर मिनरल्स असतील, मायनर मिनरल्स ओके आणि मेजर मिनरल्स, आता याच्यावरूनच तुम्हाला लक्षात येतं मेजर मिनरल्स कोणाकडे असेल पॉवर, तर अगदी सेंट्रल गव्हर्नमेंटकडे पॉवर आहे, व मायनर म्हणजे जसं वाळू वगैरे जे आहे ना ते मायनर मिनरलमध्ये येतात, ते कोणाकडे आहे, स्टेटकडे पॉवर आहे. मग हेच त्यांचं दोघांमध्ये पण भांडण झालेलं होतं. मग याच सॉरी हे थोडंसं पॉवर आहे हे लक्षात ठेवायचं आहे. मग हे स्टे सेंटर आणि स्टेट अशा पद्धतीने भांडण झाल्यानंतर ही जे केस पुढे उभयास आली, सॉरी उदयास आली, मग त्यातून आपल्याला काय समजलं, स्वामित्व. आता पहा रॉयल्टी याला आपण म्हणू शकतो. तर केंद्र सरकार काय करते, एखाद्याला कोळशाची खाण वगैरे जर देत असताना म्हणजे टेंडर जर त्या खाणीचं वगैरे देत असताना काय करते, सॉरी म्हणजे तिथं काय बिडिंग वगैरे केली जाते. जसं अगदी आपल्या टेंडरमध्ये होतं ना, म्हणजे बोली लावली जाते, अगदी तशाच पद्धतीने तिथे एखाद्याला जर खाण द्यायची असेल तर तिथं पण काय बोली लावली जाते, त्यालाच आपण बिडिंग म्हणतो. ओके, मग ह्या बिडिंगमधून काय केलं जायचं पहा, पूर्वी किंवा आता पण तीच पद्धती वापरली जात आहे. बिडिंग करून काय दिलं जातं, एखाद्याला कोळशाची खाण वगैरे तिथं अलोकेट केली जाते किंवा अगदीच खनिजासाठी ती जागा तिथं अलोकेट केली जाते. मग ह्याची पॉवर कोणाकडे आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटकडे आहे. म्हणजेच काय झालं पाहता, हे हे जे रॉयल्टी कर आहे ते कोणाला द्यावं लागतं, हे सेंट्रल गव्हर्नमेंटला बसतं. डन आहे. मग आता सेंट्रल गव्हर्नमेंट काय म्हणत आहे पहा, आम्ही ह्या व्यक्तीला, ओके आता हा पर्सन ए बी सी वगैरे आहे व बिडिंगमध्ये ए बी सी या व्यक्तीने बिडिंगमध्ये एखादी कोळशाची खाण वगैरे जिंकलेली आहे. मग यांनी पैसा पहिल्यांदा रॉयल्टी कोणाला दिलेला आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटला दिलं, बरोबर आहे. मग आता स्टेट गव्हर्नमेंट, आता जमीन कोणाची आहे तर राज्य सरकारची आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटने फक्त खाण दिली, पण जमीन आता हे पहा आपला भारत सॉरी आपला प्यारा भारत आहे, हा आपला प्यारा महाराष्ट्र. मग इथं काय झालेली आहे, माईन बसवायची आहे किंवा म्हणजे तशा पद्धतीने इथं कोळशाची खाण उदयास येणार आहे, बरोबर. मग इथं कोळशाची खाण जर म्हटलं तर जमिनीची पण परवानगी घेणं गरजेचं आहे ना. सेंट्रल गव्हर्नमेंटने म्हटलं घ्या परवानगी तुम्ही, काही नाही मी आहे म्हणून तिथं. पण आता राज्या सर राज्यामध्ये जर बी जे पीचं गव्हर्नमेंट नसलं व दुसऱ्या सरकार दुसऱ्या पक्षाचं जर इथं गव्हर्नमेंट असेल तर हे देऊ देतील का जमीन, इथं लगेच आंदोलन वगैरे पेटतील. यामुळे ह्या व्यक्तीने पैसे कोणाला दिले होते पहा, रॉयल्टी पे केली होती सेंट्रल गव्हर्नमेंटला, तरी देखील इथे प्रॉब्लेम काय होतं तर जे स्टेट गव्हर्नमेंटची जी पार्टी वगैरे आहे हे तिथे प्रकल्पच उभा टाकू वगैरे देत नव्हते. मग या निमित्तानेच हे सेंट्रल आणि स्टेटचं अशा पद्धतीनेच भांडण फूर फार पूर्वीपासून वगैरे चालू होतं किंवा तुम्ही पंचवीस वर्षापासूनचं तर हे भांडण चालत चालतच आहे असं तुम्ही इथं लक्षात घेऊ शकता. मग आता इथे प्रॉब्लेम काय झाली, मग स्टेटवाल्यांनी काय म्हटले पहा आम्ही जमीन देत आहोत, मग आम्हाला तुम्ही पैसे तरी देणं गरजेचं आहे ना. ओके ठीक आहे, तुम्ही आला तिथे मान्य केलं आम्ही, आता सेंट्रल गव्हर्नमेंटने पैसे खाल्ले याचे किंवा म्हणजे तशा पद्धतीने त्यांनी तुम्ही त्यांना रॉयल्टी पे केलं ते सर्व काही ठीक आहे, पण आता याचे आम्हाला थोडेसे तरी पैसे द्या ना या कामाचे. ओके, पण त्यांनी काय म्हटले नाही, आम्ही सेंट्रल गव्हर्नमेंटला सर्व काही पे केलेलं आहे. मग या नात्यानेच त्यांनी कुठे गेले, मग सुप्रीम कोर्टामध्ये हेच अशाच पद्धतीने ही राज्य गेले होते पहा, झारखंड, पश्चिम बंगाल, ओडिसा, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, गोवा, कर्नाटक. आता या राज्यांमध्ये कोणते कोणते मिनरल्स आहेत हा नेक्स्ट पॉईंट असतो, कारण यांनी सुप्रीम कोर्टामध्ये गेले ते म्हटल्यानंतर यांच्याकडे कोणते ना कोणते मिनरल्स ऑलरेडी असतीलच, बरोबर आहे. मग यासाठीच पहा, मग सुप्रीम कोर्टामध्ये हे पॉईंट पडला, मग सुप्रीम कोर्टाने पाहिलं की स्टेट लिस्टमध्ये आहे जमीन, मग या नात्याने सुप्रीम कोर्टाचे जे जे आठ जजेस आहेत ना त्यांनी पण हेच मान्य केलं की बा जे राज्य सरकार आहे त्यांना टॅक्स लावण्याची पॉवर आहे याच्यावरती. मग अगदीच आता काय झालेलं आहे तर टॅक्स अगदी सेंट्रल गव्हर्नमेंटला त्यांनी रॉयल्टी दिली किंवा न दिली, पण इथे काय झालेलं आहे टॅक्स तरी तुम्हाला काय स्टेट गव्हर्नमेंटला द्यावा लागेल. मग आता सेंट्रल गव्हर्नमेंट काय म्हणत होतं पहा याच्या विरोधामध्ये की सेंट्रल जे स्टेट गव्हर्नमेंट आहे ते इथून पैसा कमवण्याचा एक जरिया मानतील याला, बरोबर आहे, ओके. मग त्यांनी किती पण म्हणजे त्यांच्या मनमानी पद्धतीने ते टॅक्स वगैरे बसवू शकतील. मग यासाठी तुम्ही काय करा, ही पॉवर आम्हाला द्या, ओके. म्हणजे जमीन आहे त्यांची मान्य आहे, पण त्यांनी किती पण पद्धतीने म्हणजे पन्नास टक्के पण टॅक्स लावू शकतील व हे खनिज वगैरे महाग केले जाऊ शकतील. या नात्याने आम्ही काय तुम्ही काय करा, ही पॉवर सेंट्रल गव्हर्नमेंटकडे द्या, आम्ही त्यांच्यावरती टॅक्स बसवून त्यांना काय आम्ही चांगल्या पद्धतीने परतावा वगैरे देऊ, असं सेंट्रल गव्हर्नमेंटचं म्हणणं होतं. पण सुप्रीम कोर्टाने ते ऐकलं नाही. मग आता इथंच थोडंसं एक खडाजंगी आहे पहा. प्रॉब्लेम कसा आहे आता, अगदी दोघं पण तसेच आहेत, हे दोघ म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट पण घ्या आणि स्टेट गव्हर्नमेंट पण घ्या, दोन्ही पण काय खट्याळ विद्यार्थी आहेत. कशा पद्धतीने पहा, आता जी एस टीमध्ये काय होत आहे सर्वांना माहिती आहे. जी एस टी आपण पे कोणाला करतो, सेंट्रल गव्हर्नमेंटला. आणि सेंट्रल गव्हर्नमेंट ज्यावेळेस जी एस टीचा परतावा द्यायचा वेळ असतो त्यावेळेस काय करतो, दोन्ही हात वर करतो व म्हणतो नाही आमच्याकडे पैसे वगैरे नाहीत तेवढे. ओके, कोविडमध्ये तसं झालेलं होतं ना. ओके, म्हणजे ठीक आहे, त्यांनी दुसरे त्यांच्याकडे पण काही कामं आहेत ते मान्य करूयात, पण स्टेट गव्हर्नमेंटकडे दुसरा पर्याय नाही आहे ना मग. ओके, म्हणजे स्टेट गव्हर्नमेंटकडे कुठून पैसे येणार आहेत मग, मग हीच प्रॉब्लेम आहे. आता पहा परत आपण ही कोणते मिनरल्सवरचे जे टॅक्स आहेत ते पण सेंट्रल गव्हर्नमेंटला जर देऊ केले तर परत आपल्याला जे राज्य ग सरकार वगैरे आहेत व खास करून जिथं बी जे पीचं सरकार वगैरे नाही आहे किंवा विरोधी पक्षाचं जिथं जिथं सरकार आहे, आणि पहा झारखंड आता इथली बहुतांश राज्य ना हे बी जे पीच्या अधिक अधिपत्याखाली नाहीत असं आपल्याला पाहता येतं. आता अगदीच झारखंड आहे, झामुमो तिथं सरकार आहे, पश्चिम बंगाल टी एम सी आहे, ओडिसामध्ये नुकतंच सत्तांतरण झालेलं आहे, उत्तर प्रदेश त्यानंतर आता समाजवादी तिथं थोडंसं उदय झालेला आहे, मध्य प्रदेश पहा आहे तिथे चांगले, त्यानंतर गोव्यामध्ये अगदी दोन हजार एकोणीसला काय झालं तर ते सर्वांना माहिती आहे, त्यानंतर कर्नाटक काँग्रेसच आहे. मग हे जे बहुतांश राज्य आहेत ना ही विरोधी पक्षाचे राज्य आहेत. मग परत एकदा ह्यांच्यामध्ये दोघांमध्ये काय भांडण नक्कीच झाली असती. मग यासाठीच पहा एक राज्य सरकार पण तशा पद्धतीने ही आहे खट्याळ आहे आणि केंद्र सरकार पण तशा पद्धतीने खट्याळ आहे, ही आपल्याला मान्य करणं गरजेचं आहे. पण पहा अगदी आपण सुप्रीम कोर्टाकडे हे गेल्यानंतर पॉईंट म्हणजे थोडंसं रेस केल्यानंतर सुप्रीम कोर्टाने म्हटलं की बा असं होऊ शकत नाही. आता पहा जो मुलगा आहे, आता स्टेट गव्हर्नमेंट म्हटल्यानंतर सुप्रीम कोर्टाने म्हटलं की बा इथं आता मुलगा आहे हा, व मुलगा खट्याळ आहे किंवा म्हणजे त्याला हे करता येणार नाही, म्हणजे पैशाचं योग्यरित्या वापर वगैरे करता येणार नाही, त्यामुळे पालकांकडेच ह्याची संपूर्ण जबाबदारी द्या असं म्हणणं चुकीचं आहे असं सुप्रीम कोर्टानं म्हटलं व ते बरोबर पण आहे पहा काही काही अंशी, कारण स्टेट गव्हर्नमेंटला पण त्यांना सॉरी स्टेट गव्हर्नमेंटला पण ना तिथे समजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे जसं पाल्याला आपण समजून घेतो ना, आपल्या मुलाला आपण समजून घेतो ना, अगदी तशा पद्धतीने स्टेट गव्हर्नमेंटकडे थोडीशी पॉवर दिल्यानंतर आपल्याला समजून येईल की जरी त्यांनी काही प्रयत्न जर केले तशा पद्धतीने मनमानी पद्धतीने जर टॅक्स गोळा करण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच तिथं आहेत ना सोल्युशन. पण जमीन हा विषय कोणाचा आहे तर राज्य सरकारचा आहे, त्यामुळे यांना टॅक्स कलेक्ट करण्याची परमिशन काल सुप्रीम कोर्टाने दिलेली आहे. पण प्रॉब्लेम कसा आहे आता यामध्ये रॉयल्टी आणि हे जे टॅक्सेस आहेत आता हे किती किती पद्धतीने द्यायचे आणि याचं आजपासूनच कधीपासून याचं लागू वगैरे होईल, म्हणजे हे कर केव्हापासून द्यायचं आहे आणि किती पद्धतीने द्यायचं याची नियमावली वगैरे दिलेली नाही आहे. पण सुप्रीम कोर्टामध्ये लवकरच येत्या बुधवारी निर्णय होणार आहे याबद्दल. मग सुप्रीम कोर्टाचा आणखीन एक निर्णय यायचा बाकी आहे, मग त्यावेळेस आपल्याला ठरवता येईल की सुप्रीम कोर्ट काय म्हणत आहे राज्य सरकारला किंवा तुमचं सॉरी म्हणजे तुम्ही कशा पद्धतीने याच्यावरती मर्यादा वगैरे ठेवणार. ओके, मग त्यासाठीच पहा निकालाच्या मर्यादा आहेत या. ओके, मग नक्कीच पाहता येईल. पहा आता पहा यावरून यू पी एस सीला प्रश्न येईल का, तर नक्कीच येऊ शकतो. पहा जी एस टू त्यामध्ये कोणतं फिजल फेडरलिझम याबद्दल हा प्रश्न येऊ शकतो. त्यामुळे त्या दिवशी पण मी सांगितलेलं होतं की हे फिजल फेडरलिझम आहे, थोडंसं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. व पहा तुम्हाला त्या तुमचे जे बुक्स आहेत पॉलिटीचे त्यामधून अर्धा भाग घ्यायचा आहे व यामधील जे जजमेंट आहे जजमेंटचं नाव लक्षात ठेवा, मिनरल एरिया डेव्हलपमेंट अथॉरिटी विरुद्ध स्टील अथॉरिटी ऑफ इंडिया या दोन सॉरी ह्या खटल्याचं तुम्ही तिथं मेन्शन करून हे थोडंसं लिहू शकता. आता पहा हे जे काही मी एक्सप्लेन केलेलं आहे हे मॅगझिनमध्ये मी लिहू शकत नाही किंवा मॅग मी मॅगझिनमध्ये हे दिलेलं नाही आहे. त्यामुळे पहा याच्यापूर्वी पण मी तुम्हाला काय सांगितलेलं होतं, काही गोष्टी तुम्हाला इथून लेक्चरमधून कंप्लीट करायच्या आहेत व ज्या गोष्टी मी तिथं मॅगझिनमध्ये तुम्हाला देऊन लगे नोट्स देऊन वगैरे कंप्लीट करू शकतो ना तर तिथं नक्की केलं जाईल. पण एक्सप्लेनेशनचा भाग थोडंसं म्हणजे मला तिथं टायपिंग जरी करा करायला लागत असेल ना तर ते थोडंसं मी स्किप केलं आहे. त्यामुळे प्लीज लेक्चर पाहत चला व यामधून जास्त तुम्हाला हे एक्सप्लेन वगैरे करत बसायचं नाही की कसं काय झालं होतं सुप्रीम कोर्टामध्ये केस. फक्त तुम्हाला लक्षात काय ठेवायचं आहे जे मी तुम्हाला याच्यापूर्वीच सांगितलेलं आहे, नोट्समध्ये तुमच्या ऑलरेडी दिलेलं आहे. कोणतं एम लक्ष्मीकांत सरांचं पुस्तक तरी यूज करा किंवा रंजन कोळंबे सरांचं. त्या पुस्तकामध्ये फिजल फेडरलिझम म्हणजे काय, म्हणजे जो संघराज्यवाद आहे तो काय आहे नेमका तो तिथं दिलेला आहे, त्याची डेफिनेशन घेतलात व याचे थोडंसं हे जे खटले आहेत ना त्यांचा दाखला देऊन जर तुम्ही समजून सांगण्याचा प्रयत्न केलात बस झालं. जास्त लिहायचं नाही तुम्हाला, अडीचशे शब्द किंवा जास्त करून दीडशे शब्द, ओके सॉरी दीडशे ते अडीचशे शब्दामध्ये तुमचं उत्तर लिहायचं असतं. व पहा जास्त फाफड पसारा तिथं हे करायची गरज नाही आहे. आता पहा ज्या विद्यार्थ्यांचा अभ्यास झालेला आहे ना त्यांना आन्सर रायटिंग करत असताना माहिती असतं, ओके कंटेंट जास्त झाल्यामुळे प्रॉब्लेम हाच असतो की हे दीडशे शब्दांमध्ये लिहायचं कसं. ओके, मग त्यांना त्यांनी हे लक्षात ठेवायचं आहे. ओके, त्यानंतर आपण पुढे जाऊयात. त्यानंतर मुंबई महानगर प्रदेशात पालघर अलिबागही स्किप करू शकतो. त्यानंतर अर्थकारणाच्या न्यूज आहेत या. आता अशा पद्धतीने आजचा loksatta इथं संपतं. पहा आपण क्रीडा न्यूज पण घेतलेले आहेत. त्यानंतर the Hindu आजचं चालू होईल, पण प्रॉब्लेम असा आहे की अगदीच बाहेर खूप पाऊस येत आहे व माझ्याकडे तेवढं जास्त स्टेबल इंटरनेट नाही आहे. कालच मी म्हटलं होतं विद्यार्थ्यांना की बी एस एन एल काय झालेलं आहे, म्हणजे काल बी एस एन एलचं ऑफिस बंद होतं तरी देखील मी माझ्या मोबाईलवरून ते अपलोड करण्याचा प्रयत्न केला होता. व आता सध्याला पण पहा म्हणजे आभाळामुळे वगैरे जर इंटरनेट जर कदाचित चालत नसेल ना तर प्रॉब्लेम होईल, म्हणजे लेक्चर घेऊन पण ते आपल्याला काही कामाचं होणार नाही. त्यानिमित्ताने आज आपण इथे थांबूयात. पण पहा आजच्या द हिंदूमध्ये पण खूप महत्त्वाच्या न्यूज आहेत, जसं हे टॅक्सबद्दलचं आहे, आजच्या कालच्या बजेटमध्ये ते देण्यात आलेलं होतं. ओके, त्यानंतर हे एडिटोरियल, हा एक एडिटोरियल एक्सप्लेन करायचा होता मला. ओके, त्यानंतर पहा कुठे गेलास, हां, हे ओ बी सी क्रीमी लेअरचा जो इश्यू आहे ना हे तुम्हाला वाचून घ्यायचा आहे. मी मॅगझिनमध्ये आता याला कशा पद्धतीने प्रश्न येईल ना त्यानुसार मी याला अपलोड करण्याचा प्रयत्न करणार आहे. ओके, आणि हे पण मला एडिटोरियल तुम्हाला काय एक्सप्लेन करायचं होतं, पण सॉरी फॉर that, थोडंसं नॅचरल कलॅमिटीचे थोडेसे इश्यू आहेत, त्यामुळे आपल्याला इथं कदाचित निसर्गापुढे हार मानावी लागेल असं आपण इथं कन्सिडर करूयात. ओके, पण प्लीज आता पहा मॅगझिनमध्ये काही गोष्टी मी खरंच एक्सप्लेन करू शकत नाही. आता जसं मी म्हणत होतो ना ह्या लेखबद्दल पहा खूप गरजेचा हा लेख आहे ते मला पण माहिती आहे, पण मी याला एक्सप्लेन आपल्या भाषेमध्ये तिथं काय हे जे मॅगझिन आहे आपलं त्यामध्ये ही टाकू शकलो नाही आहे. ओके, फक्त एक्सप्लेन मी तशा पद्धतीने केलेलं आहे. तर प्लीज जिथं जिथं गरज पडेल ना तसं मी तुम्हाला हे करत जाईन. तरी देखील तुम्हाला काही वाटत असेल किंवा म्हणजे काही शंका असतील किंवा काही सजेशन असतील ना नक्की मला सांगू शकता. धन्यवाद.